New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गोवा ते नागपूर शक्तीपीठ महामार्गच्या विरोधात शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील गावातील शेतकरी कोल्हापूर सांगली महामार्ग हातकणंगले येथे रोखण्याचा निर्णय साजनी येथे शनिवारी झालेल्या शेतकऱ्यांच्या मेळाव्यात घेण्यात आलाय. यावेळी 20 जणांची निमंत्रक समिती नेमण्यात आली आहे. शक्तीपीठ महामार्ग गॅजेट नोटिफिकेशन रद्द करा, गावागावात शक्तीपीठ महामार्ग विरोधात ग्रामसभांचे ठराव करणार, गावामध्ये गॅजेट नोटिफिकेशनची होळी करणार, शासन नियुक्ती उपविभागीय अधिकाऱ्यांसमोर शेतकऱ्यांच्या हरकती सामुदायिकपणे दाखल करणार, प्रत्येक गावात कृती समितीच्या स्थापना असे ठराव एकमताने साजनी येथील शेतकऱ्यांच्या मेळाव्यात मंजूर करण्यात आले. यावेळी बोलताना अखिल भारतीय किसान सभेचे नेते गिरीश फोंडे म्हणाले, मंत्र्यांनी कंत्राटदारांकडून भरमसाठ पैशाची लाच घेऊन शक्तीपीठ महामार्गाच्या निर्णयाद्वारे या पैशाची कंत्राटदारांना परतफेड केली आहे. पर्यावरण नाश, पाण्याचा स्रोत धोका, शेतजमिनीचा नाश, टोलचा भुदरदंड, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार हा निर्णय सरकारने मागे न घेतल्यास त्यांना निवडणुकीमध्ये हिसका दाखवा. जिल्हा परिषदेचे माजी सभापती महादेव धनवडे म्हणाले, ज्याप्रमाणे बळीराजा वामनाने षडयंत्र रचून मारले, तसेच आजचे राजकर्ते हे शेतकरी बळीराजाला त्याची जमीन हिसकावून घेऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहेत. या शासनकर्त्यांच्या विरोधात शेतकऱ्याने आंदोलनाचे रान उठवले पाहिजे. अध्यक्षस्थानी साजनीचे सरपंच शिवाजी पाटील म्हणाले, कोणीही मागणी न करता सरकारने अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराने भांडवलदारांचे कल्याण करण्यासाठी व शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्यासाठी हा महामार्ग आणला आहे. या महामार्गाला हद्दपार करा. यावेळी मानाजीराव भोसले, के.डी. पाटील, प्रकाश पाटील, शिवाजी कांबळे, शिवाजी पाटील, बापूसाहेब दळवी, सूरज पाटील, एस.आर. पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन के.डी. पाटील यांनी केले. प्रास्ताविक एस.आर. पाटील यांनी केले. आभार आप्पा पाटील यांनी केले.